भात आण भात. मी आम्ही जेवलो, तू बस.
नाही नाही, अहो सॉरी, आम्ही आम्ही ठरवलं होतं, आम्ही ठरवलं होतं यायचं.
थोडा भात इथं दे.
त्या दिवशी मीटिंगच आमचे हे कॅन्सल झाली.
ते पण आता अं, तुम्ही विद्यमान आमदार आहात आणि हे सुद्धा आता विधानसभा लढवणार असं यांनी घोषणा केली.
कसं आहे, अं, हे वारंवार म्हणायचे की मी वल्लभ शेठचा चौथा भाऊ आहे आणि तेव्हापासून ते मला भावकी भावकी म्हणत आले, मी त्यांना भावकी म्हणत. भावकीतला कोणी आमदार झाला तर आनंदच आहे ना. हो
तुमचा पाठिंबा का मग?
कोणाला त्यांनी तिकीट आणलं तर त्यांना पाठिंबा. कुठल्या तिकीट, कुठल्या आमदारकीचं, कुठल्याही पक्षात तिकीट आणलं तर तिकीट पाहिजे ना.
अपक्ष राहिले तर
आणि कसं आहे, आता जे कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये सगळ्या आदिवासी समाजामध्ये काम करणारे जे नेते आहेत त्यांची अशी भावना आहे की जुन्नर तालुक्याचा आमदार आता आदिवासी समाजाचा करावा. आता आदिवासी समाजाचा आमदार जर करायचा असेल तर सर्वांना मोठे एकत्रित येऊन पुढे जायला, आणि मीच असं म्हणत नाही, मी मग कोणी जरी असला आणि समाज जर एक झाला तर का नाही आदिवासी समाजाचा आमदार होईल की नाही होणार?
तुम्ही त्यांना तिकीट मागण्यासाठी प्रयत्न कराल का?
नाही, आता तो सगळा त्यांचा विषय आहे. मी राष्ट्रवादीचं काम करतोय, राष्ट्रवादीच्या माध्यमातून पुढे जाणार. शेवटी आज एक अजून स्थित्यंतर होत राहणार. मग त्याच्यातून जे जे काय होईल त्याच्यावर आत्ताच भाष्य करण्यापेक्षा जे जे काय होईल ते पाहत राहावे आणि पाहत राहून पुढे जसं होईल तसं करत राहावे.
तुमचा भाऊ जरा रुसलेला आहे तुमच्यावर, येत नव्हते लवकर, दोन तीन वेळा बोलावं लागलं.
नाही ते ते
नक्की काय रुसवा समजलाय का तुम्हाला त्यांचा?
नाही, आमचा जरा भावकीचा प्रॉपर्टी वाद होता, पण तो भेटला आता, भेटला ना.
मिटलाय का? काय सांगाल तुम्ही लांडे साहेब?
हा, आमचं सगळं व्यवस्थित वाटप झालेलं आहे. आणि आता ते जरा एखादा असं घरातला लाडका असतो तो रुसतो ना सारखा, तसं ते रुसत येतात.
मी
तर काय ते म्हटलंय की जर तिकीट मिळालं तर पाठिंबा द्यायला काय हरकत नाही, काय वाटतं?
नाही देतील ना आमदार साहेब अं, पाठिंबा देतील. मी आमदारकीला खरं तर इच्छुक आहे, दोन्ही पवार साहेबांकडे इच्छुक आहे मी. त्याच्यामुळे तिकीट जर भेटली तर मी अं, आमदार होऊ शकतो, कारण मला आदरणीय वल्लभ शेठ बेनकेंची शिकवण आहे. आणि मी अं, बारा तालुके तेरा तालुके सांभाळले आणि एक जुन्नर तालुका सांभाळला मला काही अवघड नाही, एकदम सोपं आहे.
हम्म, सोपा आहे एकदम.
त्याच्यामुळं अं, आमदार साहेबांचं ते बरोबर आहे. आणि बऱ्याचशा सर्वसामान्य माणसांची म्हणणं आहे की एकदा आदिवासी आमदार व्हावं, परंतु काही काही लोक बुवा आता आमदार मनाचा मोठेपणा करून म्हटले बुवा आदिवासी आमदार होऊ शकतो. आणि अशी काही लोक निसता अं, काही पक्ष आहे बुवा निसता अं, आदिवासी म्हणजे मतं घ्या पुरते गोड बोलतात, पण आता ठणकावून म्हणलं पाहिजे ना आमदार साहेबांसारखा, हो द्या एकदा आदिवासी आमदार, काय फरक पडतो?
मग आता ही भावभाव मध्ये आमदारकीची लढाई खेळायची का?
नाही काय नाही काय नाही. विषय असा आहे संदीप भाऊ, समजायला आमदार साहेबांनी काय सांगितलं की देवानी मग आम्हाला प- पवार साहेबांनी तिकीट, काय हरकत आहे आम्हाला तिकीट द्यायला?
आम्ही तिकीट मागतोय ना, आणि मग तिकीट जर समजा आम्हाला जर पवार साहेबांनी दिली नाही तर मग काय तो पक्ष आमच्याकडे मतं मागायला येणार नाही का? म्हणजे आमचा वापर फक्त मतांपुरताच करायचा का? कव्हर करायचं? कैलासाची करुणा मुंडे साहेबांना जाऊन पन्नास वर्ष झाली,
पण पवार साहेब तुम्हाला तिकीट कसं किती? तुम्ही अजून बी अजित पवार गटात आहेत ना?
आम्हाला तिकीट नाही दिलं तर मग आम्ही त्यांना मतं नाही देणार.
कुणाला, शरद पवार की अजित पवार?
उसना पाट बघा, आम्ही दोन्हीकडून इच्छुक आहे, दोन्ही पवार एकच आहेत. आमदार साहेबांच्याच भाषणावर तुम्ही बाईट लावलेली आहे. अजित पवार, शरद पवार हे दोन्ही आमचे नेते आहेत. त्याच्यामुळं जिकडून तिकीट भेटेल तिकडून जर आमचा फक्त मतदानापुरताच वापर केला भावनिक, ते पण योग्य नाही ना. मग जर देवराम लांडे आदरणीय वंदनीय वल्लभशेठ बेनक्यांनी आणि मधुकर पिचड साहेबांनी आणि मोठ्या साहेबांनी आणि बारक्या साहेबांनी, पवार साहेबांनी दोन्ही जर मला जिल्हा परिषदेची जबाबदारी दिली आणि त्या पुणे जिल्हा परिषद जबाबदारी मी पारदर्शकपणे पार पाडली, असा अध्यक्ष होणे नाही, तर मला जुन्नर तालुक्याचा आमदारकीचा कारभार बघायला काहीच अवघड नाही. काय भाऊ?
असा अध्यक्ष होणे नाही ही गोष्ट अत्यंत खरी.
आणि मग एकदा जर जुन्नर तालुक्याला मुंडे आमदाराच्या नंतर आमदार जर झाला तर भावकीचा आमच्या पाठिंबा राहील.
हो, पण मला तिकीट भेटा, मला पाठिंबा ना.
हा, ते नक्की करा एक.
माझा आहे का?
हम्म.
पाहिजे का तसं?
तिकीट ज्यांना
आता जमलं नाही.
नाही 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 बोलू द्या, बोलू द्या. नाही नाही बोलू द्या, बोलू द्या. हा.
दत्ताभाऊ तिकीट आपल्याला भेटेल अपेक्षा आहे, तर निश्चितपणे
नाही, तिकीट नाही भेटलं.
नाही भेटलं.
तिकीट नाही भेटलं.
भावाला पाठिंबा देणार का भावाच्या विरुद्ध अपक्ष लढणार?
अहो तिकीट का नाही भेटणार? तिकीट भेटणार ना.
अहो, समजा नाही भेटलं.
मग अहो आत्ताची परिस्थिती आहे, तिकीट भेटणार आहे. पवार साहेब तिकीट देतील, नाही नाही भेट नंतर द्यायचे, पण आम्ही आता रेसमध्ये आहे.
नाही भेटलं बघू मग.
तुम्ही कालच घोषित केलं, नाही भेटत तिकीट भेटू नाही भेटत.
अहो तिकीट अहो समाजाची मत इच्छा आहे, परंतु आपण मोरे साहेब आता तिकीट मी सांगितलं ना मगाशी, दोन्ही पवार साहेबांकडून तिकीट मागणी आहे.
समाजाची इच्छा आहे, मी आमदारकी लढवणारच.
तिकीट अजून अजून बरेच दिवस द्यायचे आहेत, पण आम्ही आमदारकीला इच्छुक आहे. धन्यवाद.
ठीक आहे, आता तुम्ही आता बरोबर उत्तर देतात, आमदार साहेबांसारखेच तुम्ही शिकलेले आहेत. मलाही सांगा का आता तुमचा पाठिंबा का, का कसं राहणार, का तुम्ही विनंती काय करणार, त्यांनी निवडणूक लढवायची का नाही लढवायची?
बिना साखरे चालेल का?
संदीप भाऊ त्याच्यावर आता बोलायचं नाही, पण तिकीटमध्ये आम्ही दोघे भाऊ इच्छुक आहेत. ते जास्ती इच्छुक अजितदादाकडून आहेत, मी मोठ्या साहेबाकडून इच्छुक आहे. पण आमची खरं तर पवार साहेबांना विनंती राहील का आयुष्यभर आम्ही पवार साहेबांच्या मागे महाराष्ट्रातला आदिवासी समाज बांधव मोठ्या साहेबांच्या मागे राहिलेले. सगळे मोठे मोठे नेते मोठ्या साहेबांना सोडून गेले, पण आदिवासी समाज महाराष्ट्रामध्ये मोठ्या साहेबांना सोडून गेला नाही. त्याची विचार सहानपूर्वक मोठ्या साहेबांनी करावं.
तुमचे भाऊ तर गेलेत ना सोडून, शेजारी बसेल भाऊ.
नाही आमचे भाव अजून सोडून नाही गेले, बांधव आहेत. तर त्याच्यामुळं ठीक आहे, नंतर बोलूया आपण. पण मोठ्या साहेबांना निरोप जाऊ दे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, पुणे जिल्ह्यामध्ये एक जागा आम्हाला द्यावी.
धन्यवाद, धन्यवाद.